नमस्कार, मी Ashitosh Jadhav, सातारचा कॉमेडी Ashitosh Jadhav म्हणून माझी ओळख आहे आणि माझा जीवलग मित्र आमिर शेख तुम्हाला माझी माहिती देईल आणि आमचा अनुभव सांगेल 2 दिवसात.
तर मित्रो, आज आम्ही या ठिकाणी समुद्रकिनारी आलो आहे, तारकर्ली बीचच्या या ठिकाणी. तर Ashitosh Jadhav हा अतिशय प्रेमाळू, कॉमेडी असं त्याचं व्यक्तिमत्व आहे. तर त्याचं युट्यूबला चॅनल आहे जाधव आशुतोष कॉमेडी स्टार, सातारचा Ashitosh Jadhav. तर आम्ही त्याला एक घेऊन येण्याचं कारण असं की आमचं मनोरंजन व्हावं म्हणून आम्ही त्याला या ठिकाणी घेऊन आलो आहोत. तर त्याने आम्हाला जे सांगितलं होतं तर त्यांनी ते या ठिकाणी सगळं सक्सेस करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर काही आनंद घेता आला. त्याचे अनुभव त्याने आम्हाला सांगितले आणि विविध प्रकारे विविध निसर्ग त्यांनी आम्हाला दाखवले. जेवणामध्ये काही असेल, माशाचे प्रकार असतील किंवा रायडिंग असतील, स्कुबा ड्रायव्हिंग म्हणा किंवा अदरवाईज काय असेल दुसरं अजून, तर त्यांनी आम्हाला सगळं इथे दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचा एकदम सक्सेस प्लॅन झालेला आहे. त्याबद्दल त्याचे आम्ही आभार मानतो. आणि जर कोणाला कुठे ट्रिप वगैरे असेल कोणाची, तर अवश्य आशुतोष जाधवला तुम्ही 100% घेऊन जावा. तुमचा प्लॅन कधीच उद्ध्वस्त होणार नाही आणि तुम्ही याला मनोरंजनाची कुठलीच कमी पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही त्याच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you मित्रा.
धन्यवाद.
Thank you.